Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मैत्रिणींनो, आज जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE या चॅनलतर्फे आणि अनिता बिराजदार यांच्यातर्फे सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. सर्व मातांना आणि बहिणींना, मैत्रिणींना आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक स्त्रियांना या विशेष दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. स्त्री म्हणजे त्याग, प्रेम, कणखरपणा आणि प्रेरणा. ती एक आई आहे जी संपूर्ण आयुष्यभर आपल्या मुलासाठी झुरते. ती एक बहीण आहे जी कायम आपल्या भावाच्या पाठीशी उभी असते. ती एक पत्नी आहे जिला आपल्या जोडीदाराच्या सुखादुःखाची चिंता असते आणि ती एक मुलगी आहे जिला कुटुंबासाठी काहीही करण्याची जिद्द असते. आजचा दिवस जितका महिलांसाठी खास आहे तितकाच तो संपूर्ण मानव समाजासाठीही खास आहे, कारण ती स्त्री एक मार्गदर्शिका आहे, समर्थक आहे, प्रेरणादायी व्यक्ती आहे. ती आपल्या आयुष्यात कधी आई म्हणून, कधी बहीण म्हणून, कधी मैत्रीण म्हणून तर कधी जीवनसाथी म्हणून असते. तिच्या प्रत्येक भूमिकेचा आपण आदर करायला हवा. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यात प्रत्येक स्त्रीचे आभार मानले पाहिजेत, कारण त्या नसत्या तर जीवनात अपूर्ण आपले जीवन अपूर्ण राहिले असते. म्हणतात ना, प्रत्येक पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा हात असतो आणि ही गोष्ट खरीच आहे. आई, बहीण, पत्नी, मैत्रीण किंवा सहकारी स्त्री आपल्या विविध भूमिकेतून आपल्या आयुष्याला दिशा देत, पाठिंबा देत असते. पूर्वीच्या काळी स्त्रियांना केवळ चूल आणि मूल या मर्यादेतच पाहिलं जात असे. मात्र आजच्या काळात स्त्रिया कुटुंब सांभाळण्यासोबत शिक्षण, व्यवसाय, संशोधन, प्रशासन अशा सर्व क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करत आहेत. त्या केवळ घरची घरपणच जपत नाही तर समाज आणि राष्ट्राच्या प्रगतीतही मोलाची भूमिका बजावत आहेत. त्यामुळे आजचा दिवस केवळ त्यांचा सन्मान करण्याचा नाही तर त्यांच्या योगदानाची जाणीव ठेवण्याचा आहे. ती असेल सोबत तर जीवन आपले सुवर्ण, ती असेल सोबत तर जीवन आपले सुवर्ण, ती नसेल सोबत तर जीवन आपले अपूर्ण, ती नसेल सोबत तर जीवन आपले अपूर्ण. तिच्यामुळे आपल्या घराला आहे घरपण, तिच्यामुळे आपल्या घराला आहे घरपण, तिच्याविना आपले सुने सारे जीवन, तिच्याविना आपले सुने सारे जीवन. खरंच घरात एकही स्त्री नसेल तर आपले आयुष्य नरक बनून जाते. आपल्या घरांना आणि आयुष्यात स्वर्ग बनव आयुष्याला स्वर्ग बनवण्याचे काम स्त्री करतात. काही स्त्रिया तर भर पहाटे उठून स्वतः स्वयंपाक करतात, सगळे काही आटपून कामाला जातात. संध्याकाळी कष्ट करून घरी परततात आणि घर घरात परतून पुन्हा घरच्या कामात किंवा इतर कामात लागतात. त्यांचे संपूर्ण दिवस कष्ट करण्यात जातात. खरंच या स्त्रियांचे कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे. या स्त्रिया देवाने आपल्यासाठी पाठवलेल्या देवदूतच आहेत असं मला वाटतं. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.